Pachora Bhadgaon मतदारसंघातील पत्रकारिता क्षेत्रात 35 वर्षांपासून निस्वार्थ प्रदीर्घ सेवा बजावत असलेले ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलराव मराठे यांचे गिरणेच्या पारावर या दिवाळी विशेष अंकाचे प्रकाशन जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील, मुक्ताईनगर येथील आमदार चंद्रकांत पाटील, अमळनेर येथील आमदार शिरीषदादा चौधरी, भुसावळचे माजी नगराध्यक्ष अनिल भाऊ चौधरी यांच्यासह अनेक आजी माजी आमदारांच्या उपस्थितीत हजारोंच्या साक्षीने आज दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीतील प्रांगणातील निर्धार मेळाव्यात मोठ्या उत्साहात करण्यात आले. या प्रकाशन सोहळ्यास मतदारसंघातील हजारोंच्या जनसमुदाय व पत्रकार बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नमस्कार, आज आपल्या समोर आहेत भडगाव येथील ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलराव मराठे यांचा आज आपल्या Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या अभिष्ट चिंतना प्रसंगी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील व मान्य आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत त्यांचं गिरणेच्या पारावर या दिवाळी अंकाचं प्रकाशन झालं. भाऊ, आपल्या आज गिरणेच्या पारावर दिवाळी अंकाचं प्रकाशन झालं, आपण काय सांगा?
सर्वप्रथम आज मी सर्व पत्रकार बांधवांचं आणि टीमचे आभार मानतो. आज आमच्या गिरणेच्या पारावर या दीपावली विशेष अंकाचा 35वा दीपावली विशेष अंक आज प्रकाशित झाला. ह्या दीपावली विशेष अंकाचं आदरणीय जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गुलाबराव पाटील, मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील आणि किशोर आप्पा पाटील, Pachora भडगावचे कर्तव्यदक्ष आमदार, आज आम्ही प्रकाशन करून असं समजतो, आज Pachora भडगावचे जे आमदार आहेत किशोर आप्पा पाटील यांचा आज वाढदिवस होता आणि त्या अनुषंगाने सर्व पत्रकार संघटना, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यासोबत Pachora भडगाव येथून उपस्थित असलेले अनेक पत्रकार यांच्या उपस्थितीत आज प्रकाशन सोहळा आज इथे पार पडलेला आहे मोठ्या धडाक्यात. याबद्दल मी तसेच आमचे मित्र ट्रेंड लाईव्ह न्यूजचे संपादक दिलीप पाटील, उपसंपादक लक्ष्मीकांत देसले, खास आमच्या प्रकाशन सोहळ्यासाठी जे नाशिक, जळगाव, धुळे इथून आलेले सर्व पत्रकार बांधवांचे आणि आमच्या साप्ताहिक गिरणेच्या पारावर या वृत्तपत्राला मिळत असलेला प्रतिसाद एकंदरीत पाहता आज आम्ही खरोखर पत्रकारिता क्षेत्रात यशस्वी झालो. सर्व पत्रकारांचं सहकार्य घेऊन आणि आपल्या Pachora भडगावचे लाडके आमदार किशोरआप्पा पाटील यांनी देखील आमच्या वृत्तपत्रावर व सर्व पत्रकारांवर चांगल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य मिळत असल्या कारणाने आजच्या प्रकाशन सोहळा प्रसंगी सगळ्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.